आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडी वेगळी गोष्ट पाहणार आहोत. तुम्हाला सर्वांना सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत सजग करणारी किंवा काहीतरी इंटरेस्टिंग सांगणारी आणि त्याच वेळी थक्क करणारी अशी ही गोष्ट आहे kanpurच्या bhupendra_singh नावाच्या एका व्यक्तीची. bhupendra_singh हा आजच्या काळातला एक हिरो आहे. का ते मी थोड्या वेळानं सांगणारच आहे, कारण त्यांनी अशी गोष्ट केली आहे जी करणं जवळजवळ अशक्य असतं. आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधी सायबर चोरांचा फोन येऊन गेलाय. त्यांची कारणं, त्यांचे प्रश्न, त्यांची उत्तरं हे सगळं ऐकून आपल्याला माहिती असतं. आपल्यापैकी कितीतरी जण अशा सायबर चोरांच्याकडून फसलेले देखील आहेत. पण या माणसानं म्हणजे bhupendra_singh यांनी काहीतरी वेगळं केलं. सायबर चोरानं यांना केलेल्या फोनवरती त्यांनी सायबर चोराला अशा प्रकारे फसवलं की सायबर चोराला पैसे द्यायचा तर प्रश्नच नाही, त्यानं चोराकडूनच 10,000 रुपये वसूल केले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हे सगळं bhupendra_singh यांनी कसं केलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. या महिन्याच्या 6 मार्चला kanpurच्या bhupendra_singh यांना संध्याकाळी 7:30 वाजता एक अननोन नंबरवरून फोन आला. फोन करणाऱ्यानं bhupendra_singh यांना सांगितलं की ते सीबीआय मधून बोलतायत आणि bhupendra_singh यांचे काही न्यूड फोटो आणि व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल भूपेंद्रला अटक होणार आहे, तेही 24 तासाच्या आत. सीबीआय अधिकारी म्हणून फोन करणाऱ्या त्या सायबर चोरानं असंही सांगितलं की तुला आता 3 वर्षासाठी अटक होणार आहे.
आप बताइए बेटा, सीडीआर के तहत 3 साल जेल काटना चाहते हैं या संचार विभाग से जिस प्रकार से आप लोगों का कागज निकला है उसी प्रकार से अपना माफीनामा कागज बनवाना चाहते हैं?
bhupendra_singh हे 30 वर्षाचे kanpurमधले एक पत्रकार आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टी काही क्षणात कळल्या, पण त्यांनी तसं काहीच दाखवलं नाही. त्यांनी फोनवर अतिशय घाबरल्याची ऍक्टिंग केली आणि म्हणाले, मी एक इंटरला शिकणारा म्हणजे शाळेत जाणारा एक विद्यार्थी आहे आणि माझ्या आईला जर हे सगळं कळलं तर माझं फार मोठं नुकसान होईल. तुम्ही प्लीज असं काही करू नका, मी तुम्हाला काहीही करून पुढच्या काही तासात पैसे देतो. त्या सायबर चोरानं भूपेंद्रला 16,000 रुपये लगेच अकाउंटला जमा करायला सांगितले, तेही अटक टाळण्यासाठी. भूपेंद्र म्हणाला, मी काहीही करतो पण पैसे देतो. त्या सायबर चोरानं मग एक सीबीआयचं लेटर भूपेंद्रला पाठवलं. भूपेंद्रनं गुगल लेन्समध्ये जाऊन चेक केलं की ते एक फेक लेटर होतं. थोड्या वेळानं भूपेंद्रनं त्या सायबर चोराला फोन केला आणि म्हणाला की मी माझ्या आईची एक चेन चोरलेली होती जी माझ्या मित्राच्या वडिलांच्याकडे गहाण ठेवली होती. त्याचे 3,000 रुपये द्यायचे बाकी आहेत, ते जर दिले तर ती 40,000ची चेन माझ्या ताब्यात येईल. मग ती चेन विकून त्यातले 16,000 रुपये मी तुम्हाला परत देऊन टाकेन आणि वर तुम्ही मला दिलेले 3,000 रुपये देखील मी तुम्हाला परत देईन.
मस्त प्लान है.
थोड्या वेळातच पैसे मिळणार आहेत याची खात्री झाल्यामुळं या सायबर चोरानं bhupendra_singh यांना गुगल पे करून 3,000 रुपये पाठवून दिले. त्यानंतर पुढच्या काही तासांनी भूपेंद्रनं सायबर चोराला फोन केला आणि सांगितलं की मी सोनाराकडे चेन विकायला आलोय, पण सोनार म्हणतोय की तू अल्पवयीन आहेस, म्हणजे 18 वर्षाच्या खाली आहेस, त्यामुळे तुला जर ही चेन विकायची असेल तर मला 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती एक डिक्लेरेशन लिहून दे. त्यासाठी मग भूपेंद्रनं 500 रुपये देखील त्या सायबर चोराकडूनच मागितले जे त्या चोरानं त्याला देऊन टाकले, कारण थोड्या वेळानंतर त्याला सगळेच पैसे परत मिळणार होते, त्यामुळे तो निश्चिंत होता. त्यानंतर त्या रात्रीसाठी भूपेंद्रनं आपला फोन स्विच ऑफ केला आणि दुसऱ्या दिवशी भूपेंद्रनं सायबर चोराला पुन्हा फोन केला आणि सांगितलं की सोनारानं चेन माझ्याकडून काढून घेतली आणि मी अल्पवयीन असल्यामुळं मला चेन विकायचा अधिकारच नाही असं सोनार म्हणायला लागलाय. वरून सोनार असं देखील म्हणतोय की तू ही चेन चोरी करून आणलेली आहेस, त्यामुळे मी तुला आता ही चेन परत देणार नाही. वरून मला सोनाराने मारलं देखील, आता माझी चेन सोनाराकडे अडकलेली आहे आणि सोनार म्हणतोय की तुझ्या पालकांना घेऊन ये आणि मगच चेन घेऊन जा. आता सायबर चोराला देखील त्याचे अडकलेले पैसे काढायचेच होते. मग सायबर चोर भूपेंद्रचा खोटा बाप व्हायला तयार झाला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात है.
भूपेंद्रनं त्याच्या एका मित्राला मग सोनार बनवलं. त्याच्याशी हा सायबर चोर फोनवरती बोलला भूपेंद्रचा बाप म्हणून. या सायबर चोरानं मग सोनाराला सांगितलं की माझ्या मुलाकडून चूक झाली, तुम्ही त्याला प्लीज चेन देऊन टाका, आम्हाला माफ करा, आमच्याकडून पुन्हा अशी गोष्ट होणार नाही. तेव्हा सोनार म्हणजे तो भूपेंद्रचा मित्र म्हणाला की ही चेन 1,20,000 रुपयांची आहे आणि हा मुलगा ती 40,000 रुपयांना का विकतोय हे मला समजलं नाही. या मुलानं माझ्याकडून अगोदर 4,500 रुपये घेतलेले आहेत, ते फेडल्याशिवाय मी ही चेन परत देणार नाही. तेव्हा हे 4,500 रुपये तुम्ही मला द्या आणि तेही आत्ताच्या आत्ता पाठवून द्या, तरच मी ही चेन भूपेंद्रला देईन. हे सांगितल्यावर सायबर चोरानं मग 3,000 रुपये भूपेंद्रला पाठवून दिले. भूपेंद्रनं ऍक्टिंग अशी केली की भूपेंद्र म्हणाला 4.5च्या 4.5 तुम्ही देऊ नका, तुम्ही 3,000 द्या, उरलेले 1,500 मी माझ्या मित्राकडून घेतो, म्हणजे सगळाच भार तुमच्यावर पडायला नको, तुमच्यावर म्हणजे त्या सायबर चोरावर, म्हणजे जो एक सीबीआयचा अधिकारी असं दाखवत होता. पुन्हा दुसऱ्या दिवशी भूपेंद्रनं फोन केला की 2 दिवसांनी होळी आहे, त्यामुळे माझ्या आईला चेन लागणार आहे, त्यामुळे ती चेन शोधत होती, त्यामुळे मी तिला चेन देऊन टाकतो आणि तिचा नेकलेस चोरी करतो, त्यावर गोल्ड लोन घेतो आणि या गोल्ड लोनसाठी मला आता 1,500 रुपये डॉक्युमेंटेशन करायला लागणार आहे, तेवढे जर तुम्ही दिले तर तुमचे सगळे आतापर्यंत दिलेले पैसे मी तुम्हाला परत करेन. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं करताना भूपेंद्रनं नेहमीच त्या सायबर चोराला एक सीबीआय ऑफिसरला द्यावा तसा मान दिला. त्याला कधीच हे जाणवू दिलं नाही की त्यानं त्याला पकडलंय. अगदी भूपेंद्र प्रत्येक वेळी त्याच्याशी बोलताना गयावया करून त्याच्यासमोर हात जोडून बोलायचा, त्यामुळे हा सायबर चोर देखील फसत गेला. त्यानं भूपेंद्रला 1,500 रुपये देखील पाठवून दिले. अशा रीतीनं bhupendra_singh यांनी या सायबर चोराकडून आतापर्यंत 9,500 रुपये काढलेले होते. सायबर चोराच्या जेव्हा लक्षात आलं की काहीतरी बिघडलंय आणि आपण स्वतःच फसवले गेलो आहोत, तेव्हा मग सायबर चोर देखील भूपेंद्रच्या पाया पडू लागला आणि गयावया करू लागला, म्हणायला लागला मला पैसे परत द्या, माझ्या घरी अनेक अडचणी आहेत, मी नोकरी करून पैसे मिळवतो वगैरे वगैरे.
हम लोगों के पास बैलेंस नहीं, अगर हम अपने घर पे ऐसे चले जाएंगे, मेरे लड़के बच्चे छोटे छोटे हैं, तो उन लोगों को मैं अगर पिचकारियां और ये रंग वगैरह न ले गया तो बेटा मेरी जिंदगी पे नौकरी करने का क्या मतलब निकलेगा।
भाई, भाई, नहीं।
नहीं भाई, चुप हो जाओ भाई।
पण पैसे परत द्यायचा प्रश्नच नव्हता. भूपेंद्रने ही गोष्ट kanpur cyber पोलिसांना रिपोर्ट केली. पुढच्या काही दिवसातच भूपेंद्र संपूर्ण उत्तर प्रदेशात व्हायरल झाला. अनेक लोकांनी भूपेंद्रची स्टोरी शेअर केली. kanpurच्या पोलिसांनी भूपेंद्रला सायबर सेफ्टी क्राईम अँबॅसेडर म्हणून घोषित केलं. कारण एकीकडे सरकार प्रत्येकाच्या कॉलर ट्यूनला हे सांगत असताना की पोलीस, कस्टम्स अधिकारी, सीबीआय अधिकारी किंवा कोणत्याही मार्गाने हे स्कॅमर्स तुम्हाला फसवू शकतात, तुम्हाला डिजिटल अरेस्ट करू शकतात, हे सांगत असताना सुद्धा अनेक लोक या गुन्ह्यामध्ये फसत आहेत, डिजिटल अरेस्ट होत आहेत, याच्या बातम्या रोज पेपरला येत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं तुम्हाला देखील असं सांगणं आहे की तुम्हाला कधीही कुठल्या बँकेकडून किंवा पोलिसांकडून किंवा जगातल्या कुठल्याही अथॉरिटीकडून जर फोनवरती किंवा ऑनलाईन कॉल करून किंवा कुठल्याही प्रकारे ऑनलाईन जर पैसे मागत कोणी असेल तर त्यांना एकही रुपया देऊ नका. ज्या माणसाला तुम्ही प्रत्यक्ष कधीही स्वतः भेटलेला नाही अशा कुठल्याही माणसावर ऑनलाईन किंवा फोनवर विश्वास ठेवू नका, मग तो कुठलीही भीती घालू दे. सायबर चोरांच्याकडून पैसे वसूल करायचे राहू देत, पण आपण आपल्या कष्टानं कमावलेला एकही रुपया या चोरांना द्यायचं नाही, एवढी खात्री प्रत्येकानं बाळगा. आपल्या घरच्यांना, आई वडिलांना जरूर ही गोष्ट सांगा. त्यांना म्हातारपणी अशा प्रकारच्या गोष्टींची जाणीव नसल्यामुळे बऱ्याच वेळेला वृद्ध लोक अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये फसतात आणि त्याचं प्रमाण देखील जास्त आहे, हे तुम्ही मागच्या काही दिवसात बघितलं असेल. कारण त्यांना त्यांच्या मुलांच्या नावानं किंवा इतर कुणाच्या नावानं फसवणं देखील सोपं असतं, त्यांना इमोशनली मॅन्युप्युलेट करणं सोपं असतं. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांच्या बरोबर शेअर करा, तुमच्या फॅमिली बरोबर, मित्रांच्या बरोबर, तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या लोकांच्या बरोबर. bhupendra_singh नक्कीच अशा सायबर चोरांच्या समोर या समाजासाठी एक हिरो म्हणून उदयाला आला आहे. त्याच्या तल्लख बुद्धिमत्तेला आणि त्याच्या अभिनयाच्या क्षमतेला आम्ही सलाम करतो. तुमच्यासोबत अशा प्रकारची घटना, अशा प्रकारच्या सायबर चोरांचे फोन तुम्हाला कधी आलेत का? त्यावेळी तुम्ही काय केलं? तुमच्यापैकी कधी कुणी पैसे गमावलेत का? किंवा तुम्ही अशा प्रकारे कधी सायबर ठगला ठगले का? किंवा त्याला उघडं पाडले का? तर तुमचा आतापर्यंतचा अनुभव काय आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, याच्यावरती कमेंटही जरूर करा. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.